नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पोलीस मुख्यालयात पार पडला दिमाखदार प्रजासत्ताक सोहळा. तिरंगा परिवाराच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. मयुरेश सहकारी संस्थेचे सभासद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले उपोषणाला. दलित वस्ती सुधार योजनेचा निधी वळवला, अशोक उमरेकर बसले उपोषणाला. आता बातमीपत्र विस्ताराने. आज सव्वीस जानेवारी सहासष्टवा प्रजासत्ताक दिन नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडण्यात आला. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पोलीस मुख्यालयात राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सहासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे मुख्य शासकीय ध्वजवंदन समारंभ संपन्न झाला. जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. शिस्तबद्ध आणि नेत्रदीपक असे विविध दालनाचे संचलन, प्रदर्शनीय क्रीडा प्रकार आणि विविध शासकीय विभागाची माहितीपूर्ण दालने यामुळे समारंभ दिमाखदार झाला. या समारंभात जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, महापौर अब्दुल सत्तार, आमदार अमरनाथ राजूरकर, आमदार डी पी सावंत यांच्यासह पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त डॉक्टर निशिकांत देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी तसेच ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे नातेवाईक तसेच मान्यवर पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी संचलन पथकाचे निरीक्षण केले. पोलीस उपअधीक्षक नीता पडावी आणि पोलीस निरीक्षक आर एस चाळथळ यांनी तेरा प्लाटून्सचे नेतृत्व करून संचलनाने मानवंदना दिली. संचलनात जलद कृती दल, बाम शोध व नाशक पथक, श्वान पथकातील कॅन्डी, अग्निशमन दल, दंगा नियंत्रण पथक, शहर वाहतूक शाखा पथक, गृहरक्षक दल पथक, महिला पोलीस पथक, स्काउट आणि गाईड पथक यांच्यासह पोलीस दलाचे वाद्यवृंद पथकही सहभागी होते. जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते विविध पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरणही झाले. त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार श्रीमती समता दत्तात्रय तुमलवाड यांना देण्यात आला, तर गुणवंत क्रीडा पुरस्कार क्रीडा संघटक म्हणून डॉक्टर हंसराज वैद्य आणि रमेश नांदेडकर यांना देण्यात आला.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नांदेडमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. तिरंगा परिवारानेही या दिनानिमित्त तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली कुसुम सभागृहापासून निघून एस पी ऑफिसपर्यंत निघाली आणि तेथे समारोप झाला.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने नांदेड शहरात सर्वत्र शासकीय कार्यालयात ध्वजारोहण समारंभ पार पडला. प्रजासत्ताक दिनाच्या सहासष्टव्या वर्धापन दिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यात रक्तदान शिबिर असेल, सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर शैक्षणिक संस्थातही मोठ्या उत्साहात व अगदी शिस्तबद्ध आणि नेत्रदीपक सोहळा पार पडला. तिरंगा परिवाराच्या वतीने अशाच प्रकारचा कार्यक्रम घेण्यात आला. तिरंगा परिवाराने प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचा शुभारंभ कुसुम सभागृहापासून करण्यात आला. या रॅलीमध्ये अनेक शिक्षण संस्थांनी सहभाग घेतला होता. लहान बालकासह तरुण वृद्धांनी या रॅलीला आवर्जून उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला आमदार हेमंत पाटील, मनीष कवडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर नियोजन मिर्झा बेग, ॲडव्होकेट मोहम्मद शाहेद, अनिल कुलकर्णी, सतपाल सिंग गिल, विजय पेटकर, विनोद लवदे आदींनी केले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सभासद उपोषणास बसले आहे. संस्थेच्या दोषी पदाधिकाऱ्यावर व संचालकावर आणि ज्यांनी भूखंड घोटाळा केला व करण्यास संमती दिली यांच्यावर तत्काळ कार्यवाही करून अशी या सभासदांची मागणी आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्थेचे सभासद उपोषणास बसले आहेत. मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित फतेजंगपूर नांदेड या संस्थेचे माजी अध्यक्ष, सचिव व संबंधित सर्व संचालक मंडळाने पदाचा गैरवापर करून संस्थेचे बनावट रेखांकन तयार केल्याचे आणि बनावट रेखांकन आधारे संस्थेच्या सभासदांना प्लॉटच्या चतुर्थ सीमा व क्षेत्रफळ यामध्ये अनधिकृत रीतीने बदलल्याचे आणि त्याद्वारे संस्थेच्या सभासदांच्या सभासदाची फसवणूक केल्याचे उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड यांच्याकडे सिद्ध झाले, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित फतेजंगपूर या आमच्या संस्थेच्या निवडणुका तात्काळ घेण्यात याव्यात. संबंधित दोषी संचालकावर व सभासदकावर कायदेशीर कार्यवाही करावी. माननीय उपनिबंधक यांनी ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीला अनुसरून ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून संबंधितावर कायदेशीर कार्यवाही करून आम्हा सभासदांना न्याय द्यावा या मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहोत.
संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्याकरिता उपनिबंधक तथा तालुका सहकारी निवडणूक अधिकारी सहकारी संस्था तालुका नांदेड यांनी ठोस कार्यवाही न केल्यामुळे मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्था फतेजंगपूर नांदेड या गृहनिर्माण संस्थेचे संचालक मंडळाची अद्यापही निवडणूक घेण्यात आली नाही. मागील संचालक मंडळाचा कालावधी ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये संपला आहे, तरीही अद्याप या संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात आली नाही. संस्थेच्या सभासदांनी वारंवार तालुका निवडणूक अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड यांना लेखी निवेदन दिले, प्रत्यक्षात भेटी अंती सांगितले, परंतु अद्यापपर्यंत संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक घेतलेली नाही किंवा निवडणूक घेण्याकरिता जाणीवपूर्वक टाळाटाळ करणाऱ्या संचालकावर कायदेशीर कार्यवाही व्हावी तालुका सहकारी निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आली नाही. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मयुरेश सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सभासद उपोषणास बसले आहेत.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत शासनाचा निधी मिळूनही तो प्रभागापर्यंत पोहोचला नाही. या दलितांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात अशोक उमरेकर हे उपोषणाला बसले आहेत.
सर्वत्र प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम सुरू असले तरी मनपा नांदेड वाघाळा नगरसेवक अशोक उमरेकर यांनी मात्र आपल्या प्रभागातील दलित बांधवांना भेडसावत असणाऱ्या समस्या लक्षात घेऊन त्यांच्यावर होत असलेला अन्याय हा जाणून बुजून केल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांवर ठेवला आहे. त्याच्या असे झाले की प्रभाग क्रमांक चौदा ईश्वरनगर हा भाग दलित वस्ती आहे. त्यात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के दलित बांधव वास्तव करत असून त्यांना दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत शासनाने निधी देऊ केला होता. तो निधी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये पोहोचलाच नाही.
की मा नांदेड वाघाळा महानगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता आहे सध्याला तरी, आणि त्या सत्तेचा मुजोरीपणा करून, वापर करून, दंडेलशाहीपणा करून महापौर अब्दुल सत्तार यांनी काही लोकांना हाताशी धरून, कर्मचाऱ्याला हाताशी धरून आपापल्या पक्षाच्या नगरसेवकांच्या वा वार्डामध्ये, प्रभागामध्ये जिथे दलित समाज बांधव बोटावर मोजा एवढे मोजण्या एवढे आहेत, अशा लोकांकडे कोट्यावधी निधी वळून नेलेला आहे. आणि माझ्या प्रभागाला अनगिनत दलित बांधव समाज असताना सुद्धा त्याच्यामध्ये एकही रुपया इम्प्लिमेंट केलेला नाही. तर याच्यामध्ये महापौराचा कुठंतरी भ्रष्टाचार करण्याचा उद्देशाने त्यानं स्वतःच्या नगरसेवकाकडे वळून घेतलेला निधी आहे आणि शिवसेनेच्या नगरसेवकांना वंचित ठेवलेलं आहे या भागात.
सत्ताधारी पक्षाने केलेल्या प्रकाराच्या विरोधात अशोक उमरेकर हे महानगरपालिकेच्या बाहेर उपोषणाला बसले आहेत.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पोलीस मुख्यालयात पार पडला दिमाखदार प्रजासत्ताक सोहळा. तिरंगा परिवाराच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. मयुरेश सहकारी संस्थेचे सभासद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले उपोषणाला. दलित वस्ती सुधार योजनेचा निधी वळवला, अशोक उमरेकर बसले उपोषणाला. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.